जसं की तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की आपण या चॅनलवर शासन निर्णय, जे नवीन शासन निर्णय येत असतात, शासन जी आर, त्याबद्दलची माहितीसुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, त्याचबरोबर आशा कार्यकर्ता तसंच गटप्रवर्तकताई यांच्यासाठीचे जे काही नवीन निर्णय येत असतात शासनाचे किंवा मग जे शासन आदेश येत असतात, हे सर्व आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर अशातच आता एक अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी एक आणखी एक जी आर आलेला आहे आणि त्या जी आरमध्ये नेमकं काय आहे आणि <clears throat> कशाबद्दलचा जी आर आहे आणि खूप मोठी अपडेट राहणार आहे तुमच्यासाठी, कारण की महत्त्वपूर्ण हा जी आर आलेला आहे. काय आहे आणि जी आरमध्ये आपण सर्व काही जाणून घेऊया. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्या संबंधीचे सर्व शासन निर्णय, त्याचबरोबर शासन जी आर नवीन नवीन जे अपडेट असते ते, त्याचबरोबर जे काही शासकीय नवीन योजना येत असतात याबद्दलची सुद्धा आपण या चॅनलवर माहिती देत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की या जी आरमध्ये नेमकं आलेलं काय आहे. त्याचबरोबर तुम्हाला दिनांकसुद्धा दाखवून देणार आहे त्या जी आरची, कोणत्या तारखेचा हा जी आर आलेला आहे आणि त्यामध्ये काय लिहिलं आहे नेमकं अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी, कारण की म-, महिला व बाल विकास विभागाकडून हा शासन निर्णय आलेला आहे. चला तर बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे आणि इथं बघा काय लिहिलेलं आहे की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार पंचवीसपासून ते दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याकरिता. तर बघा, आदिवासी ग्रामीण बघा जिल्ह्यातील ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील अस्थायी पदं जे असतील त्यांना आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि एक तीन दोन हजार पंचवीसपासून ते दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीसपासून पर्यंतची ही मुदतवाढ राहणार आहे. तर बघा, इथं महिला व बाल विकास विभागातर्फे हा शासन निर्णय आलेला आहे. इथं शासन निर्णय क्रमांकसुद्धा दिलेला आहे. त्याचबरोबर खाली इथं बघू शकता तुम्ही, या जी आरची, या जो शासन आदेश आहे याची तारीख किंवा दिनांक ज्याला म्हणतात ते आलेली आहे. बघा, बारा मार्च दोन हजार पंचवीसचा हा जी आर आलेला आहे. तुम्ही दिनांक इथं बघू शकता. त्याखाली तुम्ही बघू शकता संदर्भ दिलेले आहेत काही, तर असे आठ आठ नऊ संदर्भ, दहा संदर्भ, बारा संदर्भ इथं दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथं एकूण बारा संदर्भ दिले आहे आणि या बारा संदर्भानुसारच हे जे शासन निर्णय आज यांनी काढलेला आहे हा हा आलेला आहे. नेमकं या शासन निर्णयामध्ये नेमकं काय आहे हे आता आपण वाचून घेऊया. त्या अगोदर मी तुम्हाला सांगू शकतो की याच्या व्यतिरिक्त आणखीन एक शासन निर्णय सरकारने काढलेला आहे आणि तो सुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तो तुम्ही बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जा आणि तो बघून घ्या आणि तो शासन निर्णयसुद्धा मी आजच टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता जाऊन.
तर बघा, प्रस्तावना काय आहे इथं. उपरोक्त संदर्भ क्रमांक दहा येथील शासन निर्णयान्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील चारशे एकोणपन्नास ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील पाच हजार चारशे तेवीस अस्थायी पदे आणि शासन निर्णय दिनांक पाच नऊ दोन हजार चौदा अन्वये चौतीस जिल्हा कक्षातील दोनशे अठ्ठावीस अस्थायी पदे आणि अतिरिक्त ठरत असलेली परंतु पुढे चालू ठेवणे आवश्यक असलेली एकशे सदुसष्ट अस्थायी पदे अशी एकूण पाच हजार आठशे अठरा अस्थायी पदे तसेच एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या एकूण नव्वद हजार सातशे सत्तावन्न अंगणवाड्यांमधील नव्वद हजार सातशे सत्तावन्न अंगणवाडी सेविका व नव्वद हजार सातशे सत्तावन्न अंगणवाडी मदतनीस अशी एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे चौदा मानधनी पदे असे एकूण पाच हजार आठशे अठरा प्लस एक लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे चौदा बरोबर एक लाख सत्याऐंशी हजार तीनशे बत्तीस या पदांना दिनांक तीन दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत पुढे चालू ठेवण्यास दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये मुदतवाढ देण्यात आली होती. तर बघा, वित्त विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक बारा येथील शासन निर्णयान्वये सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या आकृतीबंधात समाविष्ट असलेल्या अस्थायी पदांना तसेच यापूर्वी आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्यांचा समावेश आकृतीबंधात करण्यात आलेला नाही अशा अस्तित्वात असलेल्या सर्व अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार घेण्यात आले आहेत. सदरहू पदे सहा महिन्यापेक्षा जास्त काळ रिक्त नाहीत असे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी संदर्भाधीन क्रमांक अकरा येथील पत्रान्वये प्रमाणित केले आहे. त्यानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील चारशे एकोणपन्नास ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील अस्थायी पदे केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आकृतीबंधाच्या अनुषंगाने एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत चौतीस जिल्हा कक्षातील नियमित अस्थायी पदे, पालघर जिल्ह्याअंतर्गत जिल्हा परिषदेकरिता महिला व बाल विकास विभागाशी संबंधित अस्थायी पदे आणि अतिरिक्त ठरत असलेली परंतु पुढे ने चालू ठेवणे आवश्यक असलेली अस्थायी पदे तसेच एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदांना मुदतवाढ देण्या देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आता बघा, शासन निर्णय काय दिलेला आहे यांनी.
एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील चारशे एकोणपन्नास ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील पाच हजार चारशे तेवीस अस्थायी पदे आणि शासन निर्णय दिनांक पाच नऊ दोन हजार चौदा अन्वये चौतीस जिल्हा कक्षातील दोनशे अठ्ठावीस नियमित अस्थायी पदे आणि अतिरिक्त ठरत असलेली परंतु पुढे चालू ठेवणे आवश्यक असलेली एकशे सदुसष्ट अस्थायी पदे अशी एकूण पाच हजार आठशे अठरा अस्थायी पदे तसेच एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या नव्वद हजार आठशे बत्तीस अंगणवाड्यामधील नव्वद हजार आठशे बत्तीस अंगणवाडी सेविका व नव्वद हजार आठशे बत्तीस अंगणवाडी मदतनीस यांची एकूण अ एक लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे चौसष्ट मानधनी पदे असे एकूण पाच हजार आठशे अठरा प्लस एक लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे चौसष्ट बरोबर एक लाख सत्याऐंशी हजार चारशे ब्याऐंशी या पदांना दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत पुढे चालू ठेवण्यास मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे तर बघा आता की एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत यांना मुदतवाढ देण्यात आली आहे जे अस्थायी पदात यांना. तर शासन सदरचा शासन निर्णय वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक सोळा अ पु क दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस अन्वये प्रशासकीय विभागांना प्रदान केलेल्या अधिकारानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय आलेला आहे. तुम्ही ज्या पदावर कार्यरत असाल ज्यामध्ये की ग्रामीण विभाग येत आहे आणि त्याचबरोबर आदिवासी विभाग येत आहे, तर यामधल्या मोठ्या संख्येने जे अंगणवाडी सेविकाताई आहेत व मदतनीसताई आहेत यांचे जे अस्थायी पदं आहेत त्याचबरोबर इतरही जे पदं आहेत अस्थायी त्यांना आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत. तर एकूण एक लाख सत्याऐंशी हजार चारशे ब्याऐंशी या पदांना म्हणजे एकूण बघा तुम्ही एक लाख सत्याऐंशी हजार चारशे ब्याऐंशी जे पदं आहेत अस्थायी अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना मिळून त्याचबरोबर इतरही जे कर्मचारी असतात असे सर अस्थायी पदं यांना मिळून मिळून सर्व टोटल एक लाख सत्याऐंशी हजार चारशे ब्याऐंशी पदांना आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.